स्वप्नांना दे पंख नवे, घराला दे रूप नवे, बाचुळकर फर्निचर्स मॉल.
जिल्ह्याचे प्रमुख आर्थिक केंद्र असलेल्या गोकुळ दूध संघाच्या चेअरमनपदी कोणाची वर्णी लागणार याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. आज सकाळी संघाच्या गोकुळ शिरगाव येथील प्रकल्पस्थळाच्या मुख्य कार्यालयात सहकार निबंधक गजेंद्र देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली संचालक मंडळाची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये ज्येष्ठ संचालक रवींद्र आपटे यांची एकमताने चेअरमनपदी निवड करण्यात आली. निवडीनंतर गजेंद्र देशमुख यांच्यासह सर्व संचालकांच्या हस्ते आपटे यांचा सत्कार करण्यात आला. मावळते अध्यक्ष विश्वास पाटील यांचे भाषण झाले.
रवींद्र आपटे यांनी पूर्वीही त्या चेअरमनपदी काम केलेलं आहे. त्यांचं माझं आणि त्यांचं डोंगळे साहेब, आम्ही दोघं एकदम बोर्डात आलो, एका वेळी दोघात बोर्डात आलो. आणि आज मी त्यांना माझी खुर्ची उचलून ते मला म्हटले तुम्ही त्या खुर्चीवर जावा, म्हणजे रवींद्रच्या खुर्चीवर मी, माझ्या खुर्चीवर रवींद्र. पुढील काळात रवींद्र लक्षात राहू दे. तो विनोदाचा भाग झाला. तर रवींद्र आपले डोंगळे साहेब मगाशी म्हणले मला, तुम्ही झाला काय नाही आपटे साहेब झाले काय, चेहरा फक्त बदलला, तुम्ही दोघे एकत्र सुद्धा आणि त्याच पद्धतीनं ते झाले काय मी झालो. तर निश्चितच त्यांना त्यांच्या कामकाजात मी निश्चित त्यांना सहकार्य करतो. आणि रवींद्र जे काय काम सांगतील सगळ्या बोर्डाच्या वतीनं ते निश्चितपणानं मी त्यांची कामकाजाची जबाबदारी निश्चितपणानं घेईन. कॅशलेस आपलं जे पेंडिंग आहे ते झाल्याच्यावर 5 रुपये आपल्याला मिळत नाहीत. जिल्ह्याचा आढावा घेतला तर फक्त 30% कॅशलेस झालं आहे. ते 100% कॅशलेस झाल्याशिवाय आनंदराव ते काय अनुदान शासन देणार नाही, अशी परिस्थिती आपली आहे. आणि ते अनुदानमध्ये आपण जोरात चाललं तर कॅशलेस करायचं आपलं सगळ्यांचं मिटिंग वगैरे झालं होतं, पण ह्या घडामोडीत आमच्या मधल्या या महिन्याभराच्या घडामोडीत ते जरा पेंडिंग राहिलं आहे आणि त्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे.
यानंतर नूतन चेअरमन रवींद्र आपटे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
गेले जवळजवळ महिनाभर गोकुळच्या चेअरमन निवडीचा विषय वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं गाजत होता. आज त्याचा एक चांगला शेवट झाला असं मी म्हणतो. आम्ही पद मागताना आबाजींच्यावर कुठल्याही पद्धतीची तक्रार एक शब्दानेही कधी नेते मंडळींच्याकडे केलेली नव्हती. अर्थात चेअरमनशिपचा कालावधी त्यांचा जास्त झाला, दुसऱ्याला संधी मिळावी एवढी आमची अपेक्षा, तेवढीच आम्ही नेत्यांच्या जवळ व्यक्त केलेली. दीपक मला विचारायचे की माझ्या काही बातम्या छापून येत नाहीत, त्या आणायचा मी काय प्रयत्न करू काय, तुमचा काय गैरसमज होणार नाही ना? तर नावानं बातम्या छापून आल्याशिवाय क्लेम लागत नाही. मला गेले एक 15 दिवस एक गोष्ट खटकत होती, मला आबाजींचा फोन नाही, नाहीतर रोज चेअरमन असताना 1-2 वेळेला तरी आमचं त्यांचं बोलणं व्हायचं, पण काय कोण जाणे 15 दिवस फोन करायला नव्हता. आता पूर्वीप्रमाणे पुन्हा सगळं सुरू होईल.
तुम्ही नॉन रिचेबल होता हो.
संघामध्ये संचालक सगळेच चेअरमन असल्यासारखं काम करतात आणि ज्याच्या त्याच्या जबाबदाऱ्या ठरलेल्या आहेत. कुणी काय बघायचं, कुणी काय बघायचं, ह्या सगळ्या गोष्टी पूर्वीप्रमाणेच चालणार आहे. आज संघाची आर्थिक परिस्थिती कितीही चांगली असली तरी आज आबाजींनी सांगितल्याप्रमाणे रोजचा होणारा 24-25 लाखाचा तोटा आणि हा सगळा भरून काढून उत्पादकांना पैसे देण्याचा प्रयत्न हा आपल्याला करायला लागणार आहे. पिशवीमधनं आपला 3 लाख लिटरचा सेल आहे, तेव्हा तशा पद्धतीनं काहीतरी प्रयत्न करून ज्या नामवंत कंपन्या ब्रिटानिया असेल, नेस्ले असेल, कॅडबरी असेल, यांच्यासाठी काही उत्पादनं गाईच्या दुधापासून आपल्या डेअरीमध्ये तयार करून त्यांच्या ब्रँडवर करून देण्याचा काही प्रयत्न जर केला तर शेवटी 100% गाईचं दूध मार्केटमध्ये खपायचं अवघड आहे. भविष्य काळामध्ये म्हशीचे गोठे कसे वाढतील, त्याची विक्री कशी वाढेल, हा प्रयत्न करण्याबरोबर आपल्याला मी आता सांगितल्याप्रमाणे गाईच्या दुधासुद्धा वेगळ्या पद्धतीनं मार्केटिंग करण्याचा, नुसतंच पिशवीतल्या दुधाकडे लक्ष न देता तो करण्याचा आपण प्रयत्न या पुढच्या काळात करायला पाहिजे. दोन्ही नेत्यांना मान्य होणारा चेअरमन होणार, तर याचा अर्थ असा आहे की दोन्ही नेत्यांना मी मान्य झालो, त्यांनी माझ्यावर विश्वास टाकला, त्यांचा विश्वास सार्थ ठरवण्याचा प्रयत्न माझ्या कारकिर्दीमध्ये मी करेन.
कॅमेरामन रोहित सोनशीसह संदीप शिरगुप्पे, live Marathi, Kolhapur.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.